नमस्कार सोलापूर. शुद्धोहम चषक बुद्धिबळ स्पर्धेत मानांकित खेळाडूंची विजयी सलामी. शुद्धोहम ज्वेलर्स व सोलापूर चेस अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच सोलापूर डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशनच्या मान्यतेने आयोजित केलेल्या शुद्धोहम चषक बुद्धिबळ स्पर्धेत पहिल्या फेरीत आंतरराष्ट्रीय खेळाडू स्वराली हातवळणे हिच्यासह आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त खेळाडू श्रेया संदुपटला, सानिध्या जमादार, सानवी गोरे, वेद आगरकर, हर्ष हलमल्ली, रणवीर पवार, सागर पवार, श्रेयस कुदळे, साईराज घोडके, श्लोक चौधरी या मानांकित खेळाडूंनी विजयी सलामी दिली. या स्पर्धेत 19, 13 व 9 वर्षाखालील गटात विविध आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त खेळाडूंसह सोलापूर शहरासह करमाळा, पंढरपूर, मंगळवेढा, बार्शी, अक्कलकोट, माढा, माळशिरस आदी गावातील 145 खेळाडूंनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. 9 वर्षाखालील गटात नियान कंदीकटला, नमन रंगरेज, अर्चित भुतडा, रुद्र प्रतापसिंग चव्हाण तसेच जिल्हा परिषद शाळेतील उदयोन्मुख खेळाडू देखील उत्कृष्ट खेळ करत सर्वांचे लक्ष वेधून घेत आहेत. या स्पर्धेचे उद्घाटन महाराष्ट्र पोलीस दलातील अधिकारी युवराज कोष्टी व उद्योजिका तथा कोष्टी फर्निचर उद्योग समूहाच्या संचालिका अमोनिका कोष्टी यांच्यातील प्रदर्शनीय लढतीने झाली. अध्यक्षीय मनोगतात पोलीस अधिकारी कोष्टी यांनी खेळाडूच्या सर्वांगीण विकासासाठी हार व जीत यापेक्षा जिद्द व चिकाटी महत्वाची असल्याबाबत सांगून खेळाडूंना शुभेच्छा दिला. यावेळी मंगल कार्यालयाचे व्यवस्थापक अजित दुलंगे, आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त अतुल कुलकर्णी, वरिष्ठ राष्ट्रीय बुद्धिबळ पंच उदय वगरे, जयश्री कोंडा, रोहिणी तुम्मा, प्रशांत पिसे, यश इंगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन राष्ट्रीय पंच संतोष पाटील यांनी केले.